नमस्कार. रोज एक नवीन विषय हा चॅनल तुम्ही बघताय आणि मला रोज एकट्यालाच बघताय किंवा तक्रार करणारे नागरिकांना बघताय, पण आज तुम्हाला काहीतरी वेगळे दिसायला लागले. म्हणजे आज रोज एक नवीन विषय या मंचावरती उपस्थित असणाऱ्या दोन मूर्ती आहेत आणि त्यातली एक मूर्ती तर तुम्हाला प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे धनंजय पवार उर्फ Dp दादा. आता Dp दादा आणि Dp दादाचं खानदान, मग आमच्या वहिनी साहेब असोत, आई साहेब असोत, वडील असोत, ह्या सगळ्या परिवाराला घेऊन Dp दादानं महाराष्ट्र गाजवला आहे कॉमेडीमध्ये. धनंजय पवार आज माझ्या रोज एक नवीन विषयामध्ये काय कळणारच आहे, पण त्यांच्याच बरोबरीनं आहेत माझे मित्र सांगलीतीलच विज्ञान माने. आता विज्ञान माने हे पण मराठी ज्या फिल्म्स इंडस्ट्री आहेत याच्यामध्ये अनेक पिक्चरमध्ये त्यांनी प्रोड्युसर म्हणून पण काम केलेलं आहे, काही ठिकाणी ॲक्टर म्हणून पण त्यांनी काम केलं. आणि हिंदी पिक्चरमध्ये जर बघितलं तर राजपाल यादव सारख्या कलाकाराबरोबर सुद्धा आमच्या विज्ञान मान्यांनी काम केलेलं आहे. मग या दोघांना मी माझ्या रोज एक नवीन विषयाच्या मंचावर बोलवत असताना या लोकांच्या बाबत मी एक रील्स पाहिली. आपले आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत एक रील होती आणि त्या रीलमध्ये एम सी सी एल जो या ठिकाणी लोगो लागलाय, ही दुबईमध्ये होणार. विज्ञान तुझ्या ताकदीनं आज Dp दादा या ठिकाणी आले, त्याबद्दल मी तुमच्या दोघांचंही पहिल्यांदा आभार मानतो आल्याबद्दल. आणि मी तुम्हाला दोघांनाही काही गोष्टी विचारतो, या लीग आहेत तुमचे होणार आहे दुबईमध्ये, याचं विश्लेषण करता आलं तर जरा करावं अशी विनंती आहे.
येस.
सर्वांना नमस्कार. जसं की सचिन दादांनी सांगितलं, मी सर्वप्रथम सांगली नगरीमध्ये डीपी दादांचं स्वागत करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
त्यांनी महाराष्ट्राच्या पूर्ण घराघरात नाही, देशाच्या घराघरात तुमचे, वहिनींचे, काकींचे व्हिडिओ जे आहेत आम्ही बघत असतो आणि आज सांगली नगरीमध्ये तुम्ही आला, त्यामुळे सर्व सांगलीकरांकडून तुमचे मनपूर्वक स्वागत. तसेच दादांनी आता एम सी सी एलच्या विषयावरती बोलले काही दिवसापूर्वी. दादा बरोबर आहे, अजितदादा पवार यांच्या हस्ते, उपमुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते आपण त्याचं लोगोचं अनावरण केलं मुंबईमध्ये आणि M C C L Marathi celebrity cricket league ह्याची जी संकल्पना झाली त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेन.
हां.
सांगलीचा जसा मी आहे तसाच सांगलीचा अजून एक आमचा जोडीदार आहे जो की सागर पाठक आहे, तो ऑर्गनायझिंग कमिटीमध्ये आम्ही आहे.
हां.
तसंच हार्दिक जोशी जे आहेत ते राणादा ज्याची ओळख म्हणून सर्व महाराष्ट्रभर फेमस आहेत, त्यांचेच मोठे भाऊ म्हणजे रंजन जोशी हे सुद्धा मला ऑर्गनायझर म्हणून तिथं लाभलेले आहेत. त्यामुळे सांगलीचा मी आणि सागर आहे, त्यामुळे मला तो एक चांगला एक प्राऊड वाटतंय की आम्ही दोघं सांगलीचे असून आम्ही एक ऑर्गनायझेशनमध्ये एकत्र आहोत. तसेच सांगलीच्या लांब नसताना डीपी दादा सुद्धा इथं आहेत, ते एका टीमचे सदस्य आहेत.
अच्छा.
तर महाराष्ट्र सेलिब्रिटी लीग ही जी आहे ही पहिल्यांदाच परदेशात जाऊन ही स्पर्धा होणार आहे. या टीम्सचे अनेक आम्ही कॅप्टन्स केलेले आहेत, जसे की महेश मांजरेकर सर आहेत, एका टीमचे कॅप्टन आहेत, प्रवीण तरडे सर आहेत, सिद्धार्थ दादा आहेत, सिद्धार्थ जाधव, संजय दादा आहेत, संजय जाधव, त्यानंतर अभिजित पानसे सर आहेत आणि हार्दिक जोशी, सौरभ गोखले, असे सात जे आहेत हे कॅप्टन्स आहेत या आमच्या स्पर्धेचे.
अच्छा.
तर या स्पर्धेचं विशेष आहे की आपण टेनिस बॉलवर अनेक स्पर्धा बघतो, खेळत असतो, लाईव्ह बघतो.
हो.
तर या स्पर्धा ज्या आहेत त्या इंटरनॅशनल क्रिकेट बोर्डाच्या नियमानुसार लेदर बॉलवर आहेत.
अरे
त्यामुळं आपल्या सर्वांना माहिती आहे की ह्या देशामध्ये एक क्रीडा क्षेत्र असू दे आणि कला क्षेत्र, या दोन्ही क्षेत्रांना देव मानतात. घरोघरी मालिका बघितले जातात. त्यातले जे मेन मेन कलाकार आहेत, जे क्रायटेरिया आम्ही केले त्या स्पर्धेच्या की प्रत्येक टीममध्ये मूवीज एवढे केलेले किंवा वेल नोन एकदम फेसेस जे आहेत तेच या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि या स्पर्धेला मराठमोळा म्हणजे एक मराठी माणूस जे आम्ही दुबईमध्ये घेतले, दुबईचं एक वैशिष्ट्य सांगतो, सत्तर टक्के लोकसंख्या दुबईची भारतातली आहे, त्यातली पन्नास टक्के ही मराठी माणसाची आहे.
हां. हो.
त्यामुळे दुबईमध्ये ऑर्गनायझेशन करायला एवढी आम्हाला मजा आली. रंजनदादा आहेत, तिथलं सगळं मॅनेजमेंटचं आमचं मॅक्झिमम त्यांनी सगळं बघितलेलं आहे आणि फुलफिल केलेलं आहे. तर मराठी माणसांचा एवढा, कारण की आमच्या तीन टीम दुबईच्या आहेत दादा, तीन टीमच दुबईच्या आहेत.
छान. हां.
त्यामुळे दुबईच्या लोकांनी एवढा तर प्रेम दिलंय, म्हणजे महाराष्ट्राची देतातच, खरं मराठ मुलक म्हणून जी ओळख होणार आहे दुबईच्या धर्तीवर आणि तिथून जागतिक लेवलला ही स्पर्धा जी उंचवणार आहे त्याचा ऑर्गनायझेशन करायला आम्हाला खूप आनंद होणार आहे.
बर.
त्या लेवलला आम्ही हे प्लॅटफॉर्म आता कलाकारांना बिल्टअप करतोय आणि ह्या स्पर्धेत भरवण्याचा मान जो आहे सर्वच कलाकारांना एकत्र घेऊन आम्हाला मला मिळाला, आमच्या टीमला मिळाला. त्यामुळं मी सर्वांचे, सर्व कलाकारांचे, specially Mahesh sir, Pravin Tarde sir, Abhijit Panseji, Sanjay दादा, सौरभ दादा, सिद्धार्थ दादा आणि हार्दिकचे सगळे जे आमचे कॅप्टन्स आहेत आणि सर्वच खेळाडूंचे, तुमचे सुद्धा तुम्ही खेळाडू आहात, त्यामुळे मी आभार मानेन की ही स्पर्धा भरवण्याचा जो मान दिला आम्हाला मिळाला आणि चांगल्या पद्धतीने आम्ही भरवू ती.
होय,
सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या बोलण्यातनं मला एक दिसून आलं आणि ती गोष्ट आमच्या सांगलीकरांना अभिमानाची वाटते, ती म्हणजे सागर पाठक आणि विज्ञान माने ह्या दोन हस्ती आमच्या सांगलीच्या. डी पी दादा, मी तुम्हाला विचारतो, तुम्ही कायम म्हणजे आम्हाला हसवत असताच, आम्ही तुमच्या रील बघताना हसतो आणि इथं सुद्धा तुम्ही हसवल्याशिवाय सोडायला असं काही वाटत नाही, कारण तुमच्या ते रक्तातच आहे.
मगाच्यान तुम्हाला सिरियस बघून मला कंटाळा आला.
<laughs> तर मी तुम्हाला प्रश्न करतो की दादा, या एम सी सी एल मध्ये आपली भूमिका काय राहणार आहे?
ॲज अ प्लेअर म्हणूनच भूमिका आहे माझी.
बर.
आणि सगळ्यात पहिल्यांदा तर आज पहिल्यांदा म्हणजे मी बरीच दिवस झालं म्हणजे रील स्टार म्हणून जेव्हा मी झालो बिग बॉसला जायच्या आधी, तेव्हापासून मी बघत होतो की कुठून ना कुठून तरी मला एखादा ह्या सेलिब्रिटी प्रीमियर लीग, कारण मी ॲज मी पहिल्यापासून क्रिकेटरच आहे.
हां. बर, छान.
सगळ्यांना माहीत आहे की मी क्रिकेट खेळतोय. मी इवन दोन हजार सातमध्ये इंग्लंडला क्रिकेट खेळायला लेदर बॉलचं गेलो पण होतो.
हां.
तिथं म्हणजे टुर्नामेंट असायच्या अशा काउंटीच्या वगैरे, काउंटीच्या नाही हो, एवढ्या मोठ्या कुठल्या काढला तुम्ही, रणजी प्लेअर, आम्ही पैसे भरून गेलतो,
काउंटी <laughs>
<laughs>
आम्ही पैसे भरून गेलतो. तर तिथं फक्त खेळलो. तर क्रिकेटर म्हणून माझी ओळख आहे, पण मला यात एंट्री करायची होती. योगायोगानं बिग बॉस झालं, बिग बॉसमध्ये आपलं नाव आलं आणि नाव आल्यानंतर योगायोगानं जे आज आपण बघतोय की माझी पहिल्यांदा आज वर्णी लागली.
हां.
एकदा एकदा एंट्री झाली की मग मी शेवट पण म्हातार होतो सोडत नाही.
<laughs>
ह्यानी काय खालचं वर केलं तरी ह्याशी सोडत नाही. आणि हे काय मला एकदा मी एखाद्याशी कनेक्ट झालो तर मी होतोय तो.
हां. होतं.
तर ते मला तिला इच्छा होती की एकदा ह्यांच्यात येऊन खेळावं, पण इथं आल्यानंतर कळलं की ह्यात बी जरा जरा मातब्बर आहेत.
हां. <laughs>
त्यामुळं बरीच नावं अशी मोठमोठे आहेत आणि एक आनंद आहे मला की आयुष्याच्या वळणावरती ज्या लोकांना आपण टी व्हीवर बघितलोय त्या लोकांसोबत आज आपण काम करतोय, खेळतोय.
हां. हां. बरं, त्यांच्याबरोबर खेळायला मिळत.
आता सिद्धार्थ दादाबरोबर मी काम केलंय, संजय दादाबरोबर मी काम केलंय, असे पृथ्वी प्रताप त्यांना माझी भेट वगैरे झाल्या, असे बऱ्यापैकी सगळे उन्नीस बीस उन्नीस बीस माध्यमातून. विशाल आमचे मित्र आहेत, वैभव आमचा मित्रच आहे,
हां.
विशाल निकम विट्याचाच आपला, सांगलीचाच विशाल.
हा विशाल निकम आपले सांगलीचे, आमच्या बिग बॉसचे विनर तिसऱ्या सीझनचे.
हा.
तर हे सगळे अशी आहे आमचं कॉन्टॅक्ट वगैरे. तर आज या लोकांमध्ये मी मिक्स होतोय, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट.
हो, स्पेशली वैभव वैभव ने पुष्कर.
वैभव ऍक्च्युली वैभव कोणताच वशिला लावलाय मी इकडं त्याला, कारण <laughs> तेवढं अजून ऍक्सेप्ट झालं नव्हतं. कारण यांना मुळात त्या लोकांना यांना माहित नाही ना की मी पण क्रिकेट खेळतोय
हा.
खरं खरं खरं.
किंवा काय. कारण ते काय सगळी पिक्चर पडद्यावर काम करणारे आमचं मोबाईलवरचे व्हिडिओ कधी बघणार.
वैभव बोलले बघ.
<laughs> हा बाबा तुझ्यामुळे आलोय.
इंटरव्ह्यू चालू आहे तर त्यात सुद्धा ती कॉमेडी घुसवायची. तर दादा मी एक दुसरा प्रश्न करतो, टोटल संघ काय आहेत, किती आहेत?
टोटल सात संघ आहेत त्यात, हा टोटल सात आहेत. त्यात मी आपल्या सांगलीच्या टीममधून खेळतो, सगळ्यात महत्त्वाचं.
सांगलीच्या ते बोलवण्याचं कारण त्यांना इथं हेच आहे की सांगलीच्या टीम मध्ये आहे.
मी आज इकडं आलोय म्हणजे बऱ्याचदा आम्हाला म्हणजे म्हणतात ना सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी हे एकच, म्हणजे एका बऱ्यापैकी एका रक्तातले असल्यासारखं, म्हणजे भाषा टोन आपला सगळ्यांचा एक सारखा.
हा, एक आहे, एक आहे,
तर आपले आपलं कोण बोललं की सांगली, कोल्हापूर असं एकमेकाकडे असं नुसतं असं बघतात लगेच आपण,
लगेच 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 बघतात.
बरोबर.
म्हणजे बोलण्यावरून आपल्याला बऱ्यापैकी ओळखतात लोक.
बर,
तर सांगलीचे आपले डॉक्टर तुमचे श्रेणिक पाटील आणि त्यांच्या ह्या डॉक्टर जयश्री पाटील त्यांनी हा संघ घेतलाय वेद सह्याद्री नावानं.
अच्छा,
तर त्या संघामध्ये मला घेतलंय.
छान छान,
आपले अभिजित पानसे सरांना म्हणजे कॅप्टन केलंय आम्ही त्यांना.
कॅप्टन आहे.
वा,
का उद्या परत एका कुठल्या पिक्चरमध्ये आम्हाला घ्यायला पाहिजेत ना, त्यामुळे ते वरती नेऊन ठेवले. आपले सा सागर आहेत, परत पृथ्वी प्रताप आपला कराडचा, म्हणजे बऱ्यापैकी हा इकडचा एक घेतलाय.
भाग घेतलेला
आणि सगळ्यात मोठं म्हणजे एक सांगायला बरं वाटतं की बऱ्याचदा सोशल मीडियावरती मला दुसरा लक्ष्मीकांत बेर्डे म्हणतात, म्हणजे आमच्या रीलच्या लाईफमध्ये,
आहे
हम्म.
तर त्यांचा मुलगा अभिनव बेर्डे सुद्धा आमच्या टीममध्ये आहे.
तुमच्यातच आहे. वा.
हा
तुमच्या तुम्ही मगाशी म्हणला की मला या क्रिकेटचा नाद आहे, त्यामुळे सांगलीच्या टीमला तुम्ही विजेता करणार असं एकंदरीत बोलण्यावरनं तर दिसतंय. या एम सी सी एलच्या स्पर्धा पहिल्यांदाच होतात ना, आणि पहिल्यांदा होणाऱ्या स्पर्धा डायरेक्ट दुबईमध्ये घेण्याचं कारण
पहिल्यांदाच दुबईमध्ये.
मी येणार आहे ना,
<laughs>
दुबई राहिलं होतं माझं जायचं.
म्हणजे डीपी दादाला बघायचं होतं.
दुबई जायचं राहिलं होतं. हो हो, त्यामुळे सगळ्यांना तयार केलं आम्ही जाऊन की बघायचं आहे डीपींना, आपण जाऊया.
बर,
सगळे तयार झाले, नाव घेतलं म्हणले हा ठीक आहे चला.
तिथं तुम्ही ज्या दुबईमध्ये स्पर्धा घेणार म्हणजे आधी जाऊन दुबईमध्ये याबाबत काय चर्चा किंवा काय असं काय केलंय का?
हम्म. हा, आता मी लास्ट वीकच गेलो होतो दुबईला.
हां,
तर मागच्या आठवड्यात गेल्यानंतर सगळे तिथे हॉटेल्स म्हणा, जिथं मॅचेस होणार आहेत, शारजा स्टेडियमवरती होणार आहेत, जे की
शारजा स्टेडियमवर मॅचेस आहेत, म्हणजे
होय ना,
इंटरनॅशनल स्टँडर्डचा आहे.
आम्ही तिथं जायला मॅच बघायला जायला तडपालतो, आता खेळायला जाणार आहे.
तर तिथं आता इंडिया पाकिस्तानची मॅच आहे, त्या शे- त्याच्या शेजारचंच आपलं ग्राउंड आहे, इंटरनॅशनल स्टँडर्डचं ग्राउंड आहे.
हा.
मग ती मॅच कधी आहे इंडिया पाकिस्तान, तोपर्यंत बुकिंग ठेवा, मग तोपर्यंत बुकिंग ठेवा म्हणजे ते बी तिकीट काढा.
चौदा नाही, तिकीट सहित तिकीट सहित करतोय ते सांगितलं मी.
म्हणजे बघायचे ना आपण भारत पाकिस्तान, म्हणजे जाऊन बघायचे.
बघायचे बघायचे.
जाऊ काय आत्ता तिथनं दंगा करत घराकडे.
एक ऑर्गनायझर म्हणून खूप जे असतात अपेक्षा असतात, परंतु शक्यतो आम्ही सगळ्याच पूर्ण करायचं बघतोय.
हां
इंडिया पाकिस्तानची मॅचची तिकीट्स मिळतातच आपल्याला. आता पंधरा तारखेला आपण फ्लाय करणार आहे, परंतु आम्ही जाणार आहे. आता महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलं त्यापासून आपण वंचित राहतोय की दुबईमध्ये आम्ही ज्यावेळी गेलो ग्राउंड अप्रतिम होतं.
हां हां
इंटरनॅशनल स्टँडर्ड शारजाचं म्हणजे तिथं बघायचंच नाही. स्टे जो आहे तिथं खूप चांगल्या पद्धतीनं फाय स्टार सेव्हन स्टार हॉटेलमध्ये सर्व कलाकारांचा आहे.
हां
विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज तिथं आहेत कलाकारांच्या मनोरंजनासाठी, कलाकार मनोरंजन करतील. त्यामुळं एक खूप चांगला गेट टुगेदर ह्या सर्व खेळाडूंचा म्हणजे कलाकारांचा खेळाडूंचा मराठ मराठी माणसं जी दुबईमध्ये आहेत त्यांचा तिथं होणार आहे. कमीत कमी प्रेक्षक वर्ग एक सात ते आठ हजार आत्तापासूनच म्हणजे तिकीटपासून सगळं V V I P passes and all सगळे डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. त्यामुळे एक मोठा समूह तिथं मॅच बघायला पण येतील. प्रेक्षकांना खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा आनंद होईल. काही मीटिंग्स तिथं मराठी जी लोक आहेत आपली उद्योगपती आहेत, उद्योजक आहेत, त्यांचे सुद्धा तिथं अरेंज केलेले आहेत सेलिब्रिटीज बरोबर. काय तिथं हवं आहे सगळ्या गोष्टी तिथल्या मराठी माणसांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं सगळं नियोजन लावून दिलेलं आहे. Thanks to Ranjan दादा, रंजन जोशी तिथं मॅक्झिमम त्यांनी आउटपुट दिला आणि एक खूप चांगला अनुभव एक त्या लेवलचा, म्हणजे एक आपण बघतो ना I P एलच्या स्टँडर्डचा लेवलचा मराठी सेलिब्रिटी लीग त्या दर्जेला शंभर टक्के या पहिल्या वर्षी पोचेल. त्या लेवलच्या फॅसिलिटीज आता नाही कुठेही असं कमी नाही पडणार. सगळ्यांनी मोबाईलवरती चॅनल्सवरती आमचं बोलणं चालू आहे. चॅनल्सला सर्व मराठीमुळा जो आपला क्राऊड आहे पूर्ण दुबईचा, त्यांना तर पूर्ण दुबईला बघायला मिळणार आहे. तसेच चॅनल्सवरची ज्यावेळी आपल्या लिंक शेअर होतील त्यावेळी पूर्ण देशाला सर्व आपले जे मनपसंत जसे डीपी भाऊ आहेत, तसेच महेश जे आहेत, प्रवीण सर आहेत, सगळ्यांना बघायला मिळेल. आणि आनंद आपला जो हिरो आहे म्हणजे एक आपण आयकॉन मानतो ना, प्रवीण तरडे सर समजा माझे आयकॉन आहेत, तर आपला हिरो चित्रपट ह्याच्यामध्ये तर काम करतातच आपण बघतो, तर ग्राउंडवरती असताना लाईव्ह कॅमेऱ्याच्या समोर काय बॅटिंग करतात, काय बॉलिंग करतात, काय दंगा असतो, काय राडा असतो, काय एंटरटेनमेंट असतो, तो त्यांना तिथं बघायला मिळेल.
मी म्हणतो तुम्ही दुबईला जाऊन आलात, डीपी दादा पहिल्यांदा जाणार आहे आणि मी पण यापूर्वी दुबईला जाऊन आलेलो आहे. तर दुबईमध्ये जे चालतं ते राजेशाही.
बरोबर,
मग राजेशाही त्या ठिकाणी असताना जसं आपल्या इंडियामध्ये आपण काय करायला लागलो तर आपल्या राजकीय लोकांची मान्यता घ्यावी लागते, तसं दुबईमध्ये राजेशाही आहे. मग राजेश राजे जे आहेत त्या ठिकाणी त्यांच्याशी काय आपला संपर्क आणि त्यांना काय याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणार आहात किंवा त्यांना निमंत्रित करणार आहात, अशी बाबत काय चर्चा झाली?
इन्व्हॉल्व हो ऑलरेडी झालेली आहे.
हां
दुबईचे जे शेख फॅमिली आहे, जे की क्राऊनचे मेंबर्स आहेत, ते तिथं मॅचेस बघायला येणार आहेत.
हां. हो. छान.
रिस्पेक्टेबल जे प्रेसिडेंट असतील किंवा राजे साहेबांच्या फॅमिलीतले त्यांच्या मिसेस असतील, त्यांच्या हस्ते तिथं आपलं बक्षीस समारंभचा प्लॅन चालू आहे.
हां.
आणि तिथं ज्या परमिशन्स लागतात, जसं तुम्ही म्हणला की इथं राजकीय परमिशन लागतात, तिथं सुद्धा हुकुमशाही असली तर परमिशनच लागते आणि त्यांच्याशिवाय त्या गोष्टी होतच नाही.
हो. नाही.
तर त्यांनी आम्हाला परमिशन असे विथिन फ्यू मिनिट्स सगळ्या देऊन त्यांनी आपल्याला सर्व मराठीचे, त्यांनी पण बघतात, ते राजे पण बघतात, डीपी भाऊ तुम्हाला बघतात, म्हणजे सर्व सगळ्यांनाच बघतात.
हां. <laughs>
म्हणजे ते असे आहेत की ह्यांना बोलवा, हे हवेत आम्हाला.
हां.
म्हणजे मराठी कलाकार जो भारतामध्ये आहे सिद्धार्थ दादा, सर्व याच्यामध्ये ते क्रेज आहे खूप चांगल्या पद्धतीनं.
हां.
आणि ते म्हणतात की आपण म्हणतो ना की दुबईमध्ये मराठी सिरियल बघत असतील का, बघतात, सिरियल पासून सगळ्या बघतात. त्यामुळे ती जी लोक आहेत खूप मराठी असल्यामुळे खूप एक्सायटेड आहेत, कारण की मराठीची पूर्ण ही पंचेचाळीस पन्नास जणांची टीम जी आहे ती पंधरा तारखेला तिथं रवाना होणार आणि स्वागतासाठी ग्रँड स्वागत तिथं त्यांनी प्रत्येकानं तीन टीम्स तिथलेच आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा काय लेवलचा, म्हणजे अर्धी जी M C C L Marathi celebrity league महाराष्ट्राची जी आहे अर्ध्या टीम्स दुबईनेच घेतली,
हो. लेवल असणार.
त्यातलं तीन टीम दुबईने घेतल्या.
हा.
त्यामुळं त्या लेवलचं एक गेस्चर आणि ग्रेव निर्माण झालेला आहे. आणि सर्वच जी आमचे आदर्श आहेत महेशजी, प्रवीण सर, सिद्धार्थ दादा, सगळ्यांनीच खूप चांगल्या पद्धतीनं ह्या स्पर्धा ॲज अन टीम कॅप्टन आता प्रॅक्टिस चालू आहेत सगळीकडची.
हो.
मी आजच आलो पुण्यावरून, आमच्या प्रॅक्टिस सेशन झाले. त्यामुळे एक चुरस आहे ना, म्हणजे पिक्चरमध्ये बघतो आपण तर ग्राउंडवरती जिंकायची जी चुरस आहे.
हां.
आता तुम्ही म्हणला सांगलीची टीम, आता मी सांगलीच आहे खरं, मी दुबईच्या टीम मध्ये गेलो, त्यामुळं असं आहे ना की <laughs> लिलाव
लिलाव झाला ना, लिलाव झाल्यामुळं
लिलाव झाला.
लिलावमध्ये हे झालं.
हां.
त्यामुळे माझी जी टीम असेल मी शंभर टक्के एफर्ट देणार की ती शंभर टक्के जिंकणारच, याचा आम्ही एफर्ट्स देणार ऑब्व्हियसली. आमच्या <laughs>
ती स्वप्न बघा तुम्ही आता. आम्ही काय, आम्ही गोटाच घालावं
<laughs>
आमच्या टीमचे कर्णधार प्रवीण तरडे सर आहे, त्यामुळं
म्हणजे तुम्ही दोन वेगवेगळ्या टीम मध्ये आहे.
वेगवेगळ्या टीम मध्ये आम्ही, मी दुबईच्या टीम मध्ये गेलो,
दोघं वेगळ्या टीम मध्ये आहे आम्ही.
हा.
हे सांगलीच्या टीम मध्ये आले, त्या
मग सांगली कोल्हापूर डीपी दादा बाग राहणार
होय,
म्हणून तर बोलवलं त्यांना.
आता विज्ञान कोण आपल्याला माहित नाही येणाऱ्या अठरा तारखेपर्यंत. हु इज विज्ञान, कोण आहे तू?
विरोधात आहे. <laughs> तर आता आपण बघितलं की रोज एक नवीन विषयाच्या मंचावरती एक आपल्याला कायम हसवणारे कुटुंबातले डीपी दादा उर्फ धनंजय पवार हे आज आले, त्यांच्याच बरोबर विज्ञान माने आले. तर या दोघांचं रोज एक नवीन विषयाकडून मी हार्दिक अभिनंदन केलं आणि आभार पण मानतो.
त्यामुळं सर्वांनी पहा आणि सहभागी व्हा.
हां.
As a M C C L family member म्हणून आज डीपी भाऊ सांगलीमध्ये आले आणि स्पेशल thanks to Sachin दादा त्यांनी आमचा इंटरव्ह्यू घेतला आणि एमसीसी ला शुभेच्छा दिले.
तुम्ही ह्या एम सी सी एलमध्ये खेळायला जात जाताय तर माझ्या रोज एक नवीन विषयाकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि आपण विजेते म्हणून या.
Thank you.
सांगलीचा नंबर Dp दादा तुम्ही काढूनच या अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपणही चांगले खेळा, दुबईचं नाव तुम्ही क- कमवा, कारण त्या टीम <laughs> तर आल्याबद्दल मी परत एकदा धन्यवाद मानतो आणि आपण थांबतो.
मी इथं म्हणतो सांगली जिंकली पाहिजे, मी दुबईत म्हणतो दुबई जिंकली पाहिजे.
जय हिंद.
Thank you.
Jai Hind.
Jai Hind, Jai Maharashtra.